चाळीसगाव शहर पोलिसांची मोठी कारवाई. 14 लाखांहून अधिक किमतीचा गांजा जप्त, चार आरोपी गजाआड. चाळीसगाव, 17 जुलै 2025. चाळीसगाव शहर पोलिसांनी बेकायदेशीरपणे अंमली पदार्थांची वाहतूक करणाऱ्यांविरोधात मोठी कारवाई केली आहे. आज पहाटे केलेल्या नाकाबंदीत पोलिसांनी सुमारे 14,57,416 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत चार आरोपींना ताब्यात घेतले आहे. मिळालेल्या माहितीनुसार, जळगाव नियंत्रण कक्षाकडून 17 जुलै 2025 रोजी रात्री 1 ते 3 या वेळेत पोलीस स्टेशन हद्दीत नाकाबंदी करून संशयित वाहनांची तपासणी करण्याचे आदेश देण्यात आले होते. या आदेशानुसार चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतील छत्रपती शिवाजी महाराज चौक सिग्नल पॉइंट येथे नाकाबंदी लावण्यात आली होती. रात्री 2 वाजून 50 मिनिटांच्या सुमारास भडगावकडून नांदगावकडे जाणारी फोर्स कंपनीची पांढऱ्या रंगाची टॅक्स क्रुझर क्र. MH 18 BX -8943 ही गाडी पोलिसांना संशयास्पद वाटली. पोलिसांनी ती थांबवून चालकाची चौकशी केली आणि वाहनाची तपासणी केली असता सीटखाली प्लास्टिकच्या पिशव्या आढळून आल्या. या पिशव्या उघडून पाहिल्या असता त्यात 2,57,416 रुपये किमतीचा 32 किलो 177 ग्रॅम वजनाचा गांजा मिळून आला. हा गांजा बेकायदेशीररित्या बाळगून त्याची वाहतूक करणाऱ्या गाडीतील चार आरोपींना पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतले. त्यांची नावे: 1. राहुल पहाड्या पावरा, वय 23. 2. अख्तारसिंग शिवदास पावरा, वय 24. 3. रवींद्र पंडित पावरा, वय 20. 4. पहाडसिंग कुमार पावरा, वय 24, सर्वरा महादेव दोडवाड, ता. शिरपूर, जी. धुळे. या प्रकरणी सरकारतर्फे पोलीस कॉन्स्टेबल पवन पाटील, नेमणूक चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन यांनी फिर्याद दिली असून गुन्हा 307/2025 NDPS act कलम 29, 20B, 8C प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक योगेश माळी करत आहेत. या कारवाईत पोलिसांनी 2,57,416 रुपये किमतीचा 32 किलो 177 ग्रॅम वजनाचा गांजा आणि 12 लाख रुपयांची फोर्स कंपनीची टॅक्स क्रुझर गाडी क्र. MH 18 BX -8943 असा एकूण 14,57,416 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही यशस्वी कारवाई माननीय महेश्वर रेड्डी सो, पोलीस अधीक्षक जळगाव, माननीय कविता नेरकर पवार, अप्पर पोलीस अधीक्षक सो. चाळीसगाव, माननीय विनायक कोते सो, उपविभागीय पोलीस अधीक्षक चाळीसगाव भाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अमितकुमार मनेळ यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. यामध्ये सपोनी भरत चौधरी, पोहेकॉ भूपेश वंजारी, पोहेकॉ नितीन वाल्हे, पोहेकॉ विनोद पाटील, पोकॉ पवन पाटील, पोकॉ निलेश पाटील, पोकॉ प्रवीण पवार, पोकॉ प्रथमेश पाटील, पोकॉ दीपक चौधरी, पोकॉ 458 विजय महाजन तसेच गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांचा सहभाग होता.
संपादक किसनराव जोरवेकर. gramastha live बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू अहिरे, चाळीसगाव.